मराठा आरक्षणाच्या निकालात एकनाथ शिंदे यांनी बाजी मारली, त्यामुळे भाजप आणि अजित पवारांना फटका बसल्याची प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केली. शिंदेंनी शिवसेना वाढवावी असं वक्तव्य देखील आंबेडकरांनी केल्यानं ठाकरे आणि आंबेडकरांच्या युतीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नेमकं काय म्हणाले प्रकाश आंबेडकर बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
आम्ही महाविकास आघाडीचे घटक नाही आहोत, आजही नाही आहोत. मराठा समाजामधले असणारे जे पुढारी आहेत हे पार झोपलेले आहेत. एकनाथ शिंदे आता या सगळ्यांच्या वरती आहेत अशी असणारी परिस्थिती आहे.
इंडिया आघाडीमध्ये कधी एंट्री आपली असणार?
ते मी त्याचा खुलासा करतोय की आम्ही महाविकास आघाडीचे घटक नाही आहोत, आजही नाही आहोत. जे काही झा पत्रव्यवहार झाला आणि त्या सगळे झाला त्याच्यातून आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे. आम्ही चर्चेचं निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. तेव्हा तीस तारखेला पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत त्या बैठकीत जातील. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जो इंडिया घटक म्हणून होता तो आता शिल्लक राहिला आहे असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. म्हणजे वाटत नाही म्हणण्यापेक्षा अस्तित्वच राहिलेलं नाही. आप त्याच्यातून बाहेर पडला, टी एम सी त्या ठिकाणी असताना बाहेर पडली आणि आत्ता असताना दिसतंय की ए जे डी त्याच्यातून बाहेर पडलं. सपा आणि काँग्रेस यांच्यामधला यू पीमधला टगर वॉर त्या ठिकाणी चालू झालेला आहे. कुठेतरी मला असं वाटतं की काँग्रेसनी स्वतःचं इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण का मूठ बांधावी याच्यासाठी काँग्रेसनी प्रयत्न केले नव्हते. बी जे पीच्या विरोधामध्ये मूठ बांधावी याचा प्रयत्न नितीश कुमारनी केला. पहिली बैठक व्यवस्थित झाली, दुसरी बैठकीला ने आम्हाला वेळ नाही म्हणून पोस्टपोन केली. तिसरी बैठक काँग्रेसने ताब्यामध्ये घेतली आणि ती बोलवली. चौथी बैठकीचं असणारं निमंत्रण शिवसेनेकडे देऊन टाकलं आणि त्यांना त्या ठिकाणी असताना बोलवलं. आणि त्याच बैठकीमध्ये खरगे याचे स्पोक्सपर्सन व्हावे असा जो काही फॉर्म्युला आला आणि त्यावेळेस माझं सगळ्यांनी स्टेटमेंट पुन्हा रिकॉल केलं तर हे फार दिवस टिकणार नाही असं मी त्या ठिकाणी म्हणालो.
ह्या आरक्षणाचे नेते आणि घटना तज्ज्ञ म्हणून काय वाटतंय एकंदरीत की हे राजकारण चालू आहे का उलवाउलवी चालू आहे?
ते मी एवढंच फक्त त्याच्यामध्ये कालच्या निर्णयाचं पॉलिटिकल ॲनालिसिस फक्त मी आपल्या पुढे मांडणार आहे. एकंदरीत असं दिसतंय, काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर मी नव्या मुंबईमध्येच आंतरराष्ट्रीय मराठी भाषा अशा रीतीने परिषद होती, त्याला मी उपस्थित होतो. त्याच्यामुळे येता जाता मराठा समाजाचे जे कार्यकर्ते होते ते सगळे भेटत होते. त्या सगळ्याचा सार मी असणारा असा काढतोय, तो म्हणजे की मराठा समाजामधले असणारे जे पुढारी आहेत, नेते आहेत, हे पार झोपलेले आहेत. त्यांच्याबद्दलची असणारी चीड निर्माण झालेली आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची असणारी सहानुभूती वाढलेली आहे. मी असं म्हणेन की एकनाथ शिंदे आता या सगळ्यांच्या वरती आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. त्याचा दुसरा निकष जो मला त्याच्यामध्ये असणारा दिसला की जो जरांगे पाटलाच्या सभेतून किंवा मोर्चातून आंदोलनातून जात होता, तो एका बाजूला वंचितला असणारा भूमिका आपण चांगली घेतली, आम्ही तुमच्याबरोबर आहोत असं एका बाजूला म्हणत होते आणि दुसऱ्या बाजूला ते एकनाथ शिंदे शिवसेना याला वाढवली पाहिजे अशी भाषा ती त्या ठिकाणी बोलत होते. त्याच्यामुळे एक असं दिसतंय की कालच्या ह्या निर्णयामध्ये कोर्टात टिकेल न टिकेल हा असणारा वेगळा भाग आहे, तो वादातीत निर्णय जरी आपण असायला धरला अशी जरी परिस्थिती असली तरी ह्या निर्णयामुळे मराठा समाजाचं नेतृत्व एकनाथ शिंदे असं उभं राहिले असं एकंदरीत शब्दाच्या भाषेमधनं सुद्धा दिसतंय. दोन महिन्यामध्ये ते मतदानाच्या स्वरूपामध्ये दिसेल अशी असणारी परिस्थिती. शब्दाचा रूपा रूपांतर जर मतामध्ये दिलं तर त्याचा बेनिफिट हा एकनाथ शिंदे शिवसेनाला होईल अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस मी असताना बघतोय ते म्हणजे बी जे पी या सगळ्या ह्याच्यामध्ये ओबीसीना आपल्याकडे खेचावा असा जो सगळा खेळ चालला होता, ज्या काही सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांबरोबर माझा जो रॅपो आहे, संबंध आहे, चर्चा आहे, त्या सगळ्या ह्याच्यावरनं असणारं दिसतंय की यांनी धर्माच्या नावाने आम्हाला असणारं फसवलेलं आहे, बी जे पीने आम्हाला फसवलेलं आहे, ही भावना त्यांची वाढत चाललेली आहे. आणि कालच्या निर्णयाचा पॉलिटिकल लॉस शिंदे शिवसेनेला लाभ झाला असं मी त्या ठिकाणी म्हणेन, पण भारतीय जनता पक्षाला दोन्ही बाजूने नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी नमूद करतोय. मराठा लीडरशिप तिथे असताना मी जसं म्हटलं की गर्भगळीत झाली आहे, एक त्याच्यातला आहे. त्याच्यामुळे आम्ही असं बघतोय की कालच्या निर्णयामधला पॉलिटिकल.